बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी बहुजन समाज पार्टी समाज जेवीम आज आम्ही बहुजन समाजवादी पार्टी लोकसभाच्या उमेदवारी अर्ज कलेक्टर ऑफिसला आज अर्ज भरलो आज अर्ज भरायचं एवढंच कारण आहे की सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिलो असतो परंतु काँग्रेसवाले भाजपवाले आहेत का भाजपवाले काँग्रेस आहेत ही काय आम्हाला माहितीच होईना कारण की सर्वसामान्याला की शेतकऱ्याला त्रास होतोय कितीतरी मोठे काँग्रेसमध्ये भ्रष्टाचार करतात भाजपमध्ये वॉशिंग पावडर म्हणून घेतात आणि खरं कोण भ्रष्टाचार आहे हेच कळत नाही सर्वसामान्याला जर न्याय पाहिजे असेल काय पाहिजे असेल तर एक मी शेतकरीचा मुलगा आणि सर्वसामान्यां गावातला हा पाऊल उचललं म्हणजे का हा पाटील इथनं पण पाटील आहे तिकडनं पण पाटील आहे तो रडल्यासारखा कर मी भांडल्यासारखं करतो हे सगळे यांची नाटकं आहेत कारण की ह्यांना कुठलाही एक शेतकरीचा खासदार नको आहे आणि सर्वसामान्यातलं राजकारणामध्ये ह्यांना नकोच आहे त्यामुळे ह्यांनी सगळं भ्रष्टाचार ह्यांनीच करतेच तू माझं काढ मी तुझं काढतो आणि सर्वसामान्य कुठलं जर उमेदवार विचारत असेल त्यांना ईडी लावा शिडी लावा ही असं करून राजकारण इतकं खालती गेलं आहे त्यामुळं सर्वसामान्य आता जनता जागा झालेली आहे ह्या पाटीलला त्यांची जागा दाखवणार आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही बहुजन समाजवादी पार्टीकडनं आम्ही ताकदीनं लढू आणि निवडून आमचं बहुजन समाजवादी पार्टी शंभर टक्के येणार जय भी